तर गोजिरी किचन गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि पाहू शकता मस्तपैकी पाऊस पडून गेल्यानंतर वातावरण देखील छान झालेलं आहे आणि गणपती बाप्पा उद्या येणार आहेत आणि पावसाचं आगमन आज झालेलं आहे. तर गणपती बाप्पासाठी आपण छानपैकी पारंपरिक पद्धतीमध्ये गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, छानपैकी रसरशीत तोंडात टाकताच मस्तपैकी असं रसरशीत खायला वाटेल. तर पाऊस पडत आहे आणि असे आपण मोदक करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू व्हिडिओ पहा. तर चला आता तयारी करूया. गणपती बाप्पा मोरया. एकदा खाल तर खातच राहताल, एवढे भारी झाले आहेत. तर चला साहित्य पाहूया. तर इथे गूळ घेतलेला आहे, गव्हाचं पीठ, रवा आणि खसखस आणि खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसणीने बारीक असं खिसून घेतलेलं आहे. ते एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. ते एका ताटामध्ये आपण पीठ काढून घेऊया. तर गव्हाचं पीठ आपण येथे 1 वाटी घेतलेलं आहे. तर अगदी 2 ते 3 चमचे पोहे खायचे रवा घेतलेला आहे आणि रवा बारीक घ्यायचा. चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी न घालता आपल्याला घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. तुम्ही तेलाचं किंवा तुपाचं घातलं तरी चालू शकतं. तर आजी पणजींपासून चालत आलेली पारंपरिक असं गव्हाचे मोदक आपण आज करणार आहोत. तर अगदी तोंडात टाकतात छानपैकी असे रसरशीत होतात. तर इथे आता थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर गोळा तयार करून घेऊया. एकदम पण पाणी घालायचं नाही आहे, रवा घातलेला आहे त्याच्यामुळे रवा हा फुलला जातो आणि पाणी शोषून घेतं. तर पाहू शकता इथे थोडं थोडंच पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून घेतलं की मग वरची पारी देखील आपण जी करतो मोदकाचं जे वरचं कवर असतं ते छान लागतं खायला आणि जास्त कडक न होता छान मऊ लुसलुशीत असं होतं. तर इथे पाहू शकता मस्तपैकी आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता ही पीठ आपल्याला एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि 15-20 मिनटानंतर पाहू शकता आपलं पीठ इथे चांगलं भिजलं आहे, रवा देखील फुलला आहे. आता पुन्हा एकदा आपण मळून घेऊया आणि हे पीठ आता साईडला ठेवूया आपण. आणि याच ताटामध्ये आता आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. जे आपण सारण करणार आहोत ते सारण आता आपल्याला कोणत्याही प्रकारे परतून घ्यायचं नाही आहे. म्हणजे तूप टाकून आपण जे नेहमीप्रमाणे तूप टाकतो, नंतर खसखस टाकतो, नंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं, गूळ टाकायचं, त्याला ते परतून घ्यायचं. एवढे सगळं कष्ट न घेता अगदी साध्या पद्धतीमध्ये पण रसरशीत असे आपण मोदक करणार आहोत. तर इथे डायरेक्ट आपण ताटामध्ये खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथे गूळ मी फोडून घेतलेला आहे, तुम्ही किसून घेतला तरी चालू शकतो. इथे भाजलेली खसखस घेतलेली आहे. आता थोडंसं चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ वापरायचं आहे आणि वेलची आणि आपण जायफळचं पावडर केलेली आहे ती टाकली आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आणि अशा प्रकारे पारंपरिकरित्या आपण इथे मोदक करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मोदक करून पहा, तुम्ही म्हणताल की खरंच खूप छान होतं आणि अगदी कमी वेळामध्ये होतं ना.
आणि अशा प्रकारे जर मोदक घरात केले ना, सगळ्यांना आवडतात बरं का. तर घरात आवडणं देखील महत्त्वाचं नाही का. चवीला खूप छान होतात. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे सारण एकदा तरी करून पहा. तर आता हे सारण आपलं झालेलं आहे, साईडला ठेवूया आणि आता पारी लाटून घेऊया. तर पोलपट घेतलेला आहे आणि आता आपल्याला जेवढ्या पारी करायच्या आहेत तेवढ्या आता इथे पीठ काढून घेतलेलं आहे. 4 गोळे आता आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि एकसारखेच गोळे करून घ्यायचे, म्हणजे मोदक देखील एकसारखेच होतात. तर गोळे करून घेऊया आणि आता पुन्हा हे गोळे झाकून ठेवायचे आहेत आणि त्यातला एक गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखे मोदक होतात. तर जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा मध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. पाहू शकता. आता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण जसं साडीला मिऱ्या घालतो तशाच पद्धतीमध्ये छानपैकी अशा प्लेटी करून घ्यायच्या, पाहू शकता. आणि खूप छान होतात अशा म्हणजे जसं झालर आपण म्हणतो ना तसं पद्धतीमध्ये असे मोदकाची छानपैकी ही झालर तयार होते, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर थोडंसं सारण हे दाबूनच भरायचं आणि नंतर थोडंसं अलगद हाताने सर्व वरच्या ज्या बाजू आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत आपल्याला. अगदी साध्या पद्धतीमध्ये हे मोदक दाखवलेले आहेत, कोणालाही सहज जमतील. पाहू शकता अशा प्रकारे तोंड बंद करून घ्यायचं आणि थोडासा वरती उभट आकार द्यायचा. झालाय की नाही आपला बाप्पाचा मोदक छान. तर आता पुन्हा एकदा मोदक मी तुम्हाला करून दाखवते. आता पुन्हा एकदा आपण पारी लाटून घेऊया आणि आता आपण सारण हे प्लेट न घालताच पहिल्यांदा सारण टाकून घेऊया आणि नंतर प्लेटी घालूया, म्हणजे दोन्ही पद्धतीमध्ये दाखवलेलं आहे मी. तर इथे पाहू शकता अशा सोप्या पद्धतीमध्ये असं प्लेटी घालून घ्यायच्या, कोणालाही करता येईल अशा साध्या पद्धतीमध्ये मोदक दाखवलेले आहेत आणि कळ्या देखील छान पडतात, पाहू शकता. आता वरती फक्त थोडं बंद करून घ्यायचं आणि उभट आकारामध्ये बंद करून घ्यायचं आपल्याला, पाहू शकता इथे मस्तपैकी असं टोक थोडंसं वरती काढून घ्यायचं आणि आपला बाप्पाचा मोदक येथे तयार झालेला आहे. तर सगळे मोदक आपण आता अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. अगदी साध्या पद्धतीमध्ये आपण हे मोदक दाखवलेले आहेत आणि चवीला देखील खूप छान लागतात. तर सगळे मोदक आपले इथे तयार झालेले आहेत, पाहू शकता. मस्तपैकी असे कळ्या देखील छान पडलेले आहेत. आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण चाळणी ठेवून घेऊया आणि पाण्यामध्ये छानपैकी आपल्याला हे मोदक आता वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे मी चाळणीमध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे, त्यावरती आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया किंवा तूप लावलं तरी चालू शकतं. तर आता कढईमध्ये आपण ही चाळणी ठेवूया आणि मोदक ठेवून घेऊया.
तर अगदी साध्या पद्धतीमध्ये आपण येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे रवा घेतलेला आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मोहन टाकलेलं आहे आणि पीठ चांगलं भिजून घ्यायचं. एक 15 ते 20 मिनटं चांगलं रेस्ट करायचं आणि नंतर पारी घ्यायची. आणि सारण आपण अगदी साध्या पद्धतीमध्येच केलेलं आहे. तर पाहू शकता एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपले मोदक येथे छानपैकी वाफवले गेले आहेत. हाताला अजिबात चिटकत नाहीये आणि मस्तपैकी खमंग असा वास येत आहे, सुवास येत आहे. आता हे मोदक आपल्याला थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. एक 5 मिनटं वाफ काढली की मग आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी आपले मोदक तयार झालेले आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा गणपती उत्सवामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मस्तपैकी असे रसरशीत मोदक झालेले आहेत, पाहू शकता अजिबात चिटकत नाही आणि फुटत देखील नाही किंवा चीर देखील गेलेली नाही. तर तुम्ही असे प्रकारचे मोदक करायला अजिबात विसरू नका. आणि एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर मस्तपैकी रसरशीत असे मोदक तयार होतात. तो कोणत्याही प्रकारे आपण येथे परतून घेतलेलं नाही आहे सारण. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे सारण करून अशा प्रकारे पीठ तयार करून मोदक करून पहा. पाहू शकता की ते रसरशीत झालेले आहेत की नाही. सगळ्यांना आवडतात घरामध्ये. तर तुम्ही नक्कीच या गणेशोत्सवामध्ये अशा प्रकारचे मोदक करायला अजिबात विसरू नका.